रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या मानकरी आहेत सौ.सायली जनार्दन डेग्वेकर. पूर्वाश्रमीच्या मनीषा चंद्रकांत आंबेकर. त्यांचा जन्म 15 एप्रिल 1975 रोजी डोंबिवली इथे झाला. संगीतकार श्री दशरथ पुजारी यांच्याकडे संगीताचे धडे घेण्याचं भाग्य त्यांना लाभले. त्या इकॉनॉमिक्सच्या पदवीधर असून Masters in Human Resource Management, Personnel Management and Industrial Relations ही पदवी संपादन केली आहे. 18 वर्षे त्यांनी HCC, Kalpataru Transmissions International, Division Spectrum Consultancy आदी अशा विविध कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये काम केले आहे. हे सर्व करत असताना त्यांनी गायन, हार्मोनियम वादन, निवेदन, संवादिका म्हणून कार्य तसेच ॲनिमल आणि वास्तू कम्युनिकेशन्स यांच्यासारखे अनेक छंद जोपासले आहेत. त्यांचे सासर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुंब्रल गाव, बांदा सावंतवाडी येथे आहे. 27 डिसेंबर 1999 रोजी त्यांचा विवाह श्री जनार्दन डेग्वेकर यांच्याशी झाला. ते पोस्ट ग्रॅज्युएट इंजिनियर असून मल्टीनॅशनल कंपनीत काम करून आता स्वतःची कंपनी सांभाळत आहे. मोठी मुलगी गार्गी CA करत असून गेली 12 वर्षे विविध स्तरांवर बॅडमिंटन खेळत आहे. धाकटी मुलगी ओवी शाळेत शिकत असून सुंदर नृत्य सादर करते. सायलीताई ह्युमन रिसोर्स कन्सल्टंट असून निवेदिका व संवादिका म्हणून काही सांगतिक ग्रुपसोबत जोडल्या गेल्या आहेत. त्या पोस्ट ग्रॅज्युएशन करत असताना पुणे विद्यापीठात चौथ्या आणि कॉलेजमध्ये प्रथम आल्या होत्या. उन्मेष पुरस्कृत निवेदन स्पर्धेत श्रीयुत सुधीर गाडगीळ आणि पुणे आकाशवाणी निवेदक श्री मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते त्यांना द्वितीय पारितोषिक मिळाले आहे. अनिल अरुण दाटे पुरस्कृत ऑनलाईन निवेदन स्पर्धेत विशेष नामांकन मिळाले आहे. रंगगंध कलास्थक न्यास संस्था आयोजित अभिवाचन स्पर्धा 2023ला तृतीय पारितोषिक मिळाले आहे. NCPA संस्था मुंबई इथे अक्षरकाव्य समूहाअंतर्गत काव्यवाचन कार्यक्रम सुद्धा त्यांनी केले आहे. अक्षरकाव्य समूहातर्फे त्यांनी कविता, गाणी आणि गप्पा असे कार्यक्रम अनेक ठिकाणी सादर केले आहेत.
तसेच मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित अक्षर काव्य समूहातर्फे लेणे शब्दसुरांचे या कार्यक्रमातही त्यांनी सहभाग घेतला आहे. त्यांनी हुंकार प्रतिष्ठान मुलुंड यांचे उद्घाटनाचे सूत्रसंचालन केले असून विविध कार्यक्रमात मृदुला दाढे, प्राध्यापक मंदार टिल्लू, अभिनेता निरंजन कुलकर्णी, डॉक्टर प्रमोद चौधरी यांच्यासारख्या नामवंत व्यक्तींची ओळख करून देण्याची संधी त्यांना मिळाली आहे. सप्तक म्युझिकल ग्रुप नेरूळ यांचे 25हून अधिक हिंदी व मराठी गाण्याच्या कार्यक्रमाची यशस्वी निवेदिका म्हणून मान्यता मिळाली आहे. डबिंग आणि व्हॉइस ओव्हर या क्षेत्रात त्यांनी नव्याने पाऊल टाकले आहे. सायलीताई समाजासाठी कार्यरत राहून कला क्षेत्रात प्रगती साधण्याचे, विद्यार्थ्यांना व वृद्धांना मदत करण्याचे, रसिकांना साहित्य व काव्य सादरीकरणातून आनंद देण्याचा ध्येय बाळगतात. परमेश्वर प्रेम, कलेचा आदर व उत्तम नागरिकत्व हे त्यांचा जीवनमार्ग आहे. अशा अनेक कला अवगत असलेल्या सायलीताई मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहे याचा आम्हाला अभिमान आहे. सौ.सायली जनार्दन डेग्वेकर यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.